आशिया चषकातल्या भारत आणि पाकिस्तान सामन्यावरून सध्या महाराष्ट्रात राजकीय सामना सुरू आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा या सामन्याला विरोध आहे. त्यावरून सत्ताधारी भाजपवर थेट आरोप केले जात आहेत. मात्र फडणवीसांनी जावेद मियादाद matoshree वर आल्याची आठवण करून देताना विरोधकांना प्रत्युत्तर दिलं आणि त्यावरून पुन्हा आरोप प्रत्यारोपांची राळ उठली. नेमकं काय घडलं पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
जावेद मियादाद का आले होते? बाळासाहेबांना विनंती करण्यासाठी आले होते.
जावेद मियादादला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना?
तुमच्या मेंदूला लखवा मारला असेल म्हणून तुम्ही अशी भाषा बोलतायत.
आशिया चषकातल्या भारत पाक सामन्यावरून सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळाच सामना रंगलाय. या सामन्याला सुरुवात झाली ती ठाकरेंच्या शिवसेनेच्या आरोपांनी. asia cup मधल्या भारत पाक सामन्याला उद्धव ठाकरेंनी कडाडून विरोध केला.
ऑपरेशन सिंदूर अब तक रुका नहीं है, वो चालू ही रहेगा. मग आपले पंतप्रधान म्हणाले की खून और पानी एक साथ बह नहीं सकता. आनंदाची गोष्ट आहे. मेरे रगो रगो में खून नहीं, सिंदूर, गरम सिंदूर बह रहा है. मग त्या गरम सिंदूरचं काय आता कोल्ड्रिंक झालं? थम्सअप, कोका कोला, चला चाय चाय गरम गेला आता, थंडा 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 लो लिंबू सरबत गेला कुठे तो गरम सिंदूर?
ठाकरेंच्या या आरोपांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच थेट प्रहार केला.
रगों में सिंदूर आहे म्हणणाऱ्या नरेंद्र मोदीचं आता सिंदूर कुठं गेलं भारत पाकिस्तान मॅचवर?
मी पहिलेच सांगितलं, असं आहे, जावेद मियादादला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना? पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांनी एकदा आरसा बघावा.
फडणवीसांच्या पलटवारानंतर बाळासाहेब आणि पाकिस्तानचा माजी क्रिकेटर जावेद मियादाद यांच्यातली जवळपास 21 वर्षांपूर्वीची ती भेट पुन्हा चर्चेत आली. 30 जुलै 2004 रोजी मियादाद matoshree वर आला होता. या भेटीवेळी मियादाद सोबत दिलीप वेंगसरकरही उपस्थित होते. मियादादनं यावेळी बाळासाहेब, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची भेट घेतली होती. तुझा शेवटचा बॉलवरचा सिक्सर धाडसी होता असं बाळासाहेब यावेळी मियादादला म्हणाले होते. तर बाळासाहेब खूप कट्टर क्रिकेट प्रेमी आहेत असं मियादाद म्हणाला होता. पण ही भेट का झाली होती यावर राऊतांनी स्पष्टीकरण दिलं.
क्रिकेटपटू dilip vengsarkar हे जावेद मियादादला घेऊन अचानक matoshree वर आले. आणि जावेद मियादाद का आले होते? बाळासाहेबांना विनंती करण्यासाठी आले होते. काय विनंती करायला आले होते? की भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचेसला विरोध करू नका, पुन्हा मॅचेस सुरू करा.
शिवसेना आणि भारत पाक सामन्यावरून झालेल्या वादाचा इतिहासही मोठा आहे. पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्यास बाळासाहेबांचा कायम विरोध होता. 1991 मध्ये तत्कालीन शिवसेना नेते शिशिर शिंदेंनी सहकाऱ्यांसह वानखेडेची खेळपट्टी उखडली होती, त्यामुळे सामना रद्द झाला. जानेवारी 1999 मध्ये शिवसैनिकांनी दिल्लीत कोटला मैदानाची खेळपट्टी खोदली.
2005ला भारत पाक वनडे सामन्यापूर्वी दिल्लीत निदर्शनं करण्यात आली. 2019मध्ये भारत पाक सामन्यांसाठी तत्कालीन BCCI अध्यक्ष shashank manohar यांनी पाक क्रिकेट बोर्डाला आमंत्रण धाडलं. त्यावेळी शिवसेनेकडून pcb अध्यक्ष शहरियार यांना गो बॅक, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. आणि आता 14 सप्टेंबरला होणाऱ्या भारत पाक संघातल्या आशिया चषकातल्या सामन्यावरूनही ठाकरेंच्या शिवसेनेनं पुन्हा एकदा तीव्र विरोध सुरू केला.
devendra fadnavis हे अर्धवट ज्ञानी आहेत. मुळात संपूर्ण भाजपा हा अर्धवट ज्ञानी आहे. त्यांच्या गुडघ्यात सुद्धा मेंदू नाही भाजपच्या. काही लोकांच्या गुडघ्यात मेंदू असतो, तो गुडघ्यात सुद्धा नाही.
संजय राऊतांनी अशी बोचरी टीका केल्यानंतर भाजप प्रवक्ते navnath ban यांनी सुद्धा राऊतांना प्रत्युत्तर दिलं.
sanjay raut, तुमचा मेंदू गुडघ्यात असेल, तुमचा मेंदू अर्धवट असेल आणि तुमच्या मेंदूला लखवा मारला असेल म्हणून तुम्ही अशी भाषा बोलतायत. तुम्ही जे काही शेण खायचं तर शेण खात जावा, आम्हाला त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन नाही. परंतु यापुढे देवेंद्रजी फडणवीस यांचा मेंदू काय आहे, त्यांची अक्कल कुठे आहे, याची भाषा sanjay raut यांनी करू नये.
तेव्हा भारत पाक सामन्यावरून रंगलेल्या या भाजप विरुद्ध ठाकरे सेनेतल्या सामन्यात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, ABP Majha.